भंगली धरणी माता, फाटले आकाश, फाटले आकाश, कधी भेटणार माझा राजा बाळ सखा ग, बाळ सखा. गालावरुनी हात फिरवुनी आई पोटाशी धरते, जीवलग पुत्र माझा झाला परका, बापाचे मन गहिवरते. बांधल्या तळ्याचा फुटला से पाट, ओघ बारा वाटा मुरडताती, ओघ बारा वाटा. आई रडायला लागली. नाशिकच्या थोडं पुढं गेला तुम्ही जिल्ह्याच्या की संगमनेर तालु तालुका लागतो, नगर जिल्हा लागतो. आणि अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पोरांनो एक पारनेर नावाचा तालुका आहे. त्या पारनेर तालुक्यामध्ये एक राळेगण सिद्धी नावाचं गाव आहे. माझं सकाळचं कीर्तन त्या भागामध्ये होतं आज. आणि त्या राळेगण सिद्धीला इकडे बघा, एक सौरभ औटी नावाचा पोरगा गेल्या वर्षी देशासाठी शहीद झाला. हे आमचे महेंद्र सर बसलेत ना, यांचे बंधुराज आपल्या देशाच्या सीमेवरती योगदान देतात. माझे जीवलग मित्र आहेत, मकरंद त्यांचं नाव आहे बरं का. रोज दोन चार दिवसाला एक व्हिडिओ कॉल मला करत असतात. अक्रूर महाराज साखरे म्हटलं की एक तरी सैनिक सैनिक मावळा जवान सांगणारा मी महाराज अभंगाबरोबरीनं समाज प्रबोधन करतो. अभंगाला सोडून नाही, हा वारकरी संप्रदायाच्या आचारसंहितेला सोडून नाही. ऐका, माझी विनंती असेल तुम्हाला, ऐका एवढी कथा पाच मिनिटाची संपत आलंय कीर्तन माझं. आणि तो पोरगा राजबिंडा पोरगा, फार सुंदर मुलगा, वयाच्या अठराव्या वर्षी व्यायाम करून भारत देशाच्या मिलिटरीमध्ये जॉईन झाला. तर बाप त्याचा पोलीस आहे, एक लाख रुपये पगार आहे. आई त्याची जिल्हा परिषद शिक्षिका आहे, तिला पण एक लाख पगार आहे. पोरगा असं म्हटला नाही माझ्या आईला पगार आहे, बापाला पगार आहे, मला सीमेवर जायची गरज नाही. पोरानं खूप व्यायाम केला आणि तो पोरगा भारत देशाच्या मिलिटरीवरती लढायला गेला. दोन हजार अठरा साली गेला. एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस आणि तेवीस अशी पाच वर्ष देशासाठी लढला. तर दोन हजार तेवीसपर्यंत फक्त वर्षातून दहा दिवस तो घरी यायचा, सुट्टी घेत नव्हता. फार देशावर प्रेम होतं त्याचं, फार प्रेम. दोन हजार तेवीसमध्ये डिसेंबर महिन्यामध्ये तो कॅप्टन झाला आणि सियाचीन नावाच्या प्रदेशामध्ये त्याची ड्युटी लागली रवी महाराज. तर त्याच्या हाताखाली पाचशे पोरं होती. कॅप्टन होता, त्याला लढण्याची गरज नव्हती. पण आपल्या देशावर एक संकट आलं दहशतवाद्याचं, म्हणून बर्फाळ प्रदेशात बंदूक घेऊन पोरं आपल्या ध्वजाचं रक्षण करत होती. पाहे पा ध्वजेचे चिरगुट, राया जतन करिता कष्ट अभंग संतांचे हातामध्ये बंदूक घेऊन देशाचं रक्षण पोरं करत होती. एक संकट आलं म्हणून आपली पोरं पुढे सरकली. कॅप्टन सुद्धा पुढे लढत होती. दहशतवाद्याचा खात्मा झाला होता. भारत माता की जय, वंदे मातरम म्हणत म्हणत देशाला विजय मिळाला होता. देशाचे झेंडे अबाधित सुरक्षित होते, पण खूप खाली उतरल्यामुळं बर्फ कमरेपर्यंत आला होता. आता बर्फातून रस्ता काढत काढत आपले सगळे पोरं वर येत होती. इतका बर्फ पडला, इतका बर्फ पडला, बर्फ आता खांद्यापर्यंत आला. काही पोरं वर गेली, बर्फ आता डोक्यापर्यंत आला. झिरो तीन तापमान झालं गड्या. या झिरो तीन तापमानामुळं एक पंधरा ते वीस जवान त्या बर्फाच्या गोळ्यामध्ये अडकली. कॅप्टननी स्वतः काही मुलं बाजूला काढली, बऱ्याच जणांचा जीव वाचवला. पण सगळ्यात शेवटी एक सैनिक राहिला म्हणून त्याला हात द्यायला कॅप्टन गेले आणि त्या पोराला वाचवता वाचवता त्यांचाच हात खाली घुसला. आणि एका बर्फाच्या खदानीमध्ये ऐका, पंचवीस वर्षाचा तरणा बाण तो सौरभ औटी अडकला गेला. कॅप्टन गायब आहेत, कॅप्टन गायब आहेत, कॅप्टन गायब आहेत अशी ललकारी घुमली. सगळेजण बर्फ आणत होते, बर्फ खोडीत होते, बॅटऱ्या लावत होते, हेलिकॉप्टर बोलवले होते. जवळजवळ चार दिवस झाले बॉडी सापडली नाही. सहा दिवस गेले, बॉडी सापडली नाही. सात दिवस गेले, बॉडी सापडली नाही. आणि नवव्या दिवशी बॉडी सापडली तर पूर्ण गोठवून गेली होती बर्फामध्ये बॉडी. राजबिंडा पोरगा देशाच्या ध्वजाचं मित्राचं रक्षण करता करता बर्फामध्ये अडकून पडला होता. बर्फातून बॉडी बाजूला काढली पाहिजे म्हणून बर्फ कापायला सुरुवात झाली. तर इतका बर्फ घट्ट झालता, गोठून गेलता. बर्फ कापता कापता माझ्या तरुणांनो त्या पंचवीस वर्षाच्या पोराचा एक हात कापावा लागला, अर्धी छाती कापावी लागली, एक पायसुद्धा कापावा लागला. अर्ध्या संघाची बॉडी भारत देशाच्या झेंड्यामध्ये गुंडाळून लाल दिव्याच्या गाडीमध्ये त्या राळेगणला पोहोचली. एक लाख लोक त्याला वाटी लावायला आली होती. सगळी माणसं रडत होती, सगळे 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 रडत होते. धावतच आई समोर गेली. आईनं तो झेंडा सरकवला, आपल्या लेकराच्या गालावून असा हात फिरवला. दुभंगली धरणी माता, फाटले आकाश, फाटले आकाश, कधी भेटणार माझा राजा बाळ सखा ग बाळ सखा. गालावरुनी हात फिरवुनी आई पोटाशी धरते, जीवलग पुत्र माझा झाला परका, बापाचे मन गहिवरते.
बांधल्या तळ्याचा फुटला सिपाट, ओघ बारा वाटा मुरडताती, ओघ बारा वाटा. आई रडायला लागली. गालावर हात फिरवता फिरवता पाहिलं तर माझ्या बाळाला हात नाही, माझ्या बाळाची छाती नाही, माझ्या बाळाचा पाय नाही. रडता रडता ती आई म्हणत होती, का रे जवानांनो, माझा पोरगा तर दोन हाताचा होता, संपूर्ण राजबिंडा होता, त्याचा एक हात कुठे, छाती कुठे? जवान रडता रडता सांगत होते, आई तुमच्या बाळानं आम्हाला वाचवलं हो, त्यांना बर्फामध्ये अडकून देशासाठी जावं लागलं. गाव रडलं, तालुका रडला, जिल्हा रडला. का? कुछ याद उन्हें भी कर लो, जो लौट के घर ना आए, जो लौट के घर ना आए. ऐ मेरे वतन के लोगों, जरा आंख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बान. जब घायल हुआ हिमालय, खतरे में पड़ी आजादी, जब तक थी सांस लड़े वो, फिर अपनी लाश बिछा दी, संगीन पे धर कर माथा, सो गए अमर बलिदानी. जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बान. कोई सिख कोई जात मराठा, कोई सिख कोई जात मराठा, कोई बुरखा कोई मद्रासी, कोई बुरखा कोई मद्रासी, सरहद पर मरने वाला, सरहद पर मरने वाला, हर वीर था भारतवासी, हर वीर था भारतवासी. तुम भूल न जाओ उनको, इसलिए कही ये कहानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बान. ते आमच्या महेंद्र दादाच्या डोळ्यात पाणी आलं. खालची काही माणसं रडतात.
काही माता रडतात. मी जर जास्त बोलायला गेलो तर मलाही दम निघणार नाही. खूप वेळेला जवान सांगतो, पाच पंचवीस जवानाच्या कथा सांगणारा मी महाराज आहे. इथं तुमच्या सिन्नर तालुक्यात एक शिंदेवाडी आहे. अकरा अकरा तारखेला सहा वर्षापासून मी कीर्तन करतो. एक रुपया घेत नाही, माझ्या जवळचेच पन्नास हजार रुपये खर्च करतो. टाळकरी बोलवतो, गायक बोलवतो. केशव गोसावीच्या प्रत्येक वर्षी पुण्यतिथीचं कीर्तन करतो. दोन गोळ्या त्या पोरानं आपल्या देशासाठी खाल्ल्या. ऐका रे, त्याची बायको आहे ना पंचवीस वर्षाची आहे. मला देवानं सख्खी बहीण दिली नाही, चुलत बहीण दिली. माझी एकच बहीण आहे, ती यशोदा गोसावी नावाची. त्या केशव गोसाव्याची पत्नी माझी बहीण आहे. मी तिला साडी घेतो, मी तिला पैसे देतो, तिला काय लागतं ते. आताच मगाशी फोन आलता तिचा, दादा भेटायचं आहे रे, अडचण आहे थोडीशी, काही असू द्या महाराज, मदत करा गड्या, एखाद्या गरिबाची करा, एखाद्या वीरपत्तीच्या हातानं झेंडावंदन करा. मी तिला कितीतरी वेळेला रवी महाराज म्हणलं आपण तुझं दुसरं लग्न करू. ती आमची बहीण म्हणते नाही बाबा, माझ्या नवऱ्याच्या हातात हात देताना मी वचन दिलं होतं की जोपर्यंत मी तुमचीच म्हणून राहील, मी दुसऱ्याबरोबर कधी लग्न करेन.
हर करम अपना करेंगे ये वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ये वतन तेरे लिए, ये दिल दिए जान भी देंगे ये वतन तेरे लिए.
जय हिंदुस्तान, जय भारत, जय हिंदुस्तान. देशाचा जय जयकार करा. जय भारत, जय हिंदुस्तान.
ए हम जिएंगे और मरेंगे, हम जिएंगे और मरेंगे, ये वतन तेरे लिए. दिल दिया है जान भी देंगे ये वतन तेरे लिए. ओ दिल दिया है जान भी देंगे, हम जिएंगे. श्री राम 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 श्री राम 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 श्री राम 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 जय राम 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 जय राम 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 जय राम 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 श्री राम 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 श्री राम राम श्री राम जय जय राम जय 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 राम जय जय राम जय जय राम.
वाह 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 रवींद्र महाराज. अरे मेरा दिल भी तेरे लिए देश और मेरी जान भी तेरे लिए वतन. श्री राम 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 जय राम राम राम. देशभक्ती सांगणारा संप्रदाय. हो लक्षात ठेवा, आपल्यासाठी प्राण देतात ही पोरं. त्या पोरांनी म्हटलं पाहिजे, जन्मालो त्याचे आजी फळ झाले साचे विठोबा रखुमाई.
आये विठोबा जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई, ओ विठोबा रखुमाई, विठोबा विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई,
हरे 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 जय जय हरे हरे जय जय विठोबा रखुमाई.
हरि जय जय हरि जय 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 विठोबा रखुमाई,
सर्वांनी टाळी वाजवा. विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, हे विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
विठोबा रखुमाई. ईश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.